नमस्कार मित्रांनो, बसली उन्हाचं इकडं तिकडचं दुसरं काम केलं आणि का आली अजून डबल शाला गवात टाकावं म्हणलं. ही वापा काढला होता सकाळी थोडाच, परत थोडा राहिलेला. लय दाटला वळा होता ह्या वाप्यात.
लय गावात निघले ग.
ह्यात लव्हाळा किती होता ह्याच्यात? लसूण दिसत होता का?
आयला आता लसूण चांगला दिसायला लागला.
लसूण तर दिसत होता का ह्याच्यात?
ताय
वाव,
कसलं गावात निघले ग हे?
आभारी आहे म्हणा की तिला.
आभार आहे बरं का तुझं खरं. तुला काय पाहिजे ते देणार मी खायला, आणि तुझ्यासाठी वडापाव घेऊन आलोय.
काय नको नको, वडापाव कमी केलं रे.
कमी केले का? चांगली गोष्ट आहे बरं का.
ए चांगली गोष्ट आहे, मला एक आगाव दे.
हा, माझ्या वाटणे.
नाही ना, आता एवढं दिरानं प्रेमाला आणले तर म्हणजे खावं तर लागतंय. आता म्हणजे कमी केलं ते, कमी केलं ते काय?
अगं चप्पल घाल की ग.
अहो तकडं हाय वाप्यात का मी काय एवढी नाजुका पडली काय?
मसरा दावणी टाकते काय? चालू आहे बघा कशी धावपळ बघा. संध्याकाळच्या 5 वाजले, त्या पोरं आत्ता शाळेत आणली.
अहो हिलाच ना
आणत्या बाहेर निघ बरं, बाहेर निघ.
खुरप घेऊन आले घरनं.
फॅन्स मंडळी भेटायला आले ते हे
कुठे
आले ते ट्रॅव्हल्स वाले.
कुठे किती आले
हां थोड्या वेळ देतो म्हणले.
ट्रॅव्हल्स आले ह्याचं मला नेलेलं
हां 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 ट्रॅव्हल्स वाला ती जाडेल नव्हतं ती विरकरळ आपण गेलेलो बंगल्यात मोठ्या.
ह्याचं ती काय यायलेत का अचानक?
सांगोला गेलो ते इकडे यायला आली. काय मग ताई
येतंय खुरपाया.
आयला एक नंबर माझ्या ताईला येतंय.
पुरगी मला माग लागली या, म्हशीला टाकून रेडकाला टाक.
होय टाक की अगं ते रेडकाला का
शेवटी आपल्याच्या आपल्या.
मग ते रेडू काय अगं आणतो. ए आणतो, तुझ्या रेडकाला टाकलं नाही वे? येत टाकून जा, जा येत टाकून.
धर तेवढं घेतलंय तिनं काढून रेडकाला बघाय.
हां हां खुडपट ठेवू खाली आणि ती गावात घेऊन जा.
त्याला काय जाणार आहे एवढं?
जातंय जामदार.
जावा कडून जावा, जाऊ द्या गळत गेलं तर.
हां जा दामान, जाऊ दे गेलं तर. ए कडी काढारच्या बाप काढलेलीच आहे. जा जा न्या जा, रिडील टाक आपले बरं का. माया करते अगं. हा तुझं रेडा काय वे? बरं बरं जा, दमान घेऊन जा. आता वागरत हळू जा हो. जा दमान जा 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 पलीकडून दमान. रेडील टाका गेलं बघा. कसलं मस्त वातावरण झालंय दिवस मावळतानाच, जबरदस्त झालंय बघा. ह्या टायमिंगला लयच क्लिअरिटी दिसते. हे पण कोरफा लागला काय?
थोडासा काय होईल तेवढा करतो.
शेज लावताय काय? मोबाईल कसा फेकलाय का खाली?
अहो गवता होता गावात नेलं उचलून आणि ती ठेवला. गाणी लावली होती युट्यूबला.
अ नमस्कार या.
काय थांबा 2 मिनिट.
आयला काय राव तुमचा सारखा फोनच चालू आहे.
भावाचा फोन आलाय त्यांच्या.
माणसात राव गप्पा बिप्पा जरा मारायच्या.
आता इतके वाटोळ आईचा होता चालू, आई बोलली त्यांची मायाशी, आमच्या गरीबाकडे येत आहे का नाही, म्हणलं आम्ही बरं लय मोठी पडलो म्हणलं.
हा हा. आम्ही बरं श्रीमंत आहे म्हणाव, आमची ताई किती गरीब आहे इथं मांडी घालून खुरापती या. ए ताई.
होय. किती आनंद झाला तिला गरीब म्हणलं. मी का श्रीमंत आहे बी? नेकलेस केला तिनं महिन्याच्या आदन, श्रीमंत आहे का म्हणते.
काय खायला लागला रानटो? वाळू का बोर?
कोणी दिलं?
कोणी दिलं? मोना दिलं बे? बर बर.
मोनाला तेवढंच माहित असतं, खायला लागलं.
<laughs>
पोरगं सकाळपासून म्हणते बोर. का बरं दिली नाही तिला?
नाही खुरापलं ती चांगलं दिसायला लागलं बरं का. आयला कसला लसूण दिसतोय नुसता नाद भरी. या का दोन वप झालं बघा.
हातावर पाक वापा लावला ह्यांनी.
मला लय टेन्शन आलं सकाळ सकाळी. यायला म्हणलं लागा बाण खुरपाय खुरपून ते बघा.
जावा जावा तर रोज खुरपाय खुरपाय.
ही मी दोन वांगे कोळापली बघा, दोन वप वांग्याचं काल कुळपून टाकले. आता मी ह्याला 10-26 गोल रिंग मारून टाकणार आणि पाणी देणार आहे. बघा कसं वांग आणतो, झटक्यात वांगे झाड वाढायला लागते या.
महावीपर्यंत देवाला जाऊस तर वांगी आली पाहिजे ती.
हा.
खारं वांग कराय.
खारं वांग आलीच पाहिजे ती. 2 महिन्यात गेल्या वेळेस कसं लागलं तसं.
हा.
काय काय खाल्लं ग? डेकर द्यायला लागली आहे. काय राव गरीबाकडे बोलत तर जावा राव.
ए कोण बोला नाही आ?
हा.
यांना बोल, आता तिथं बसून उठून गेले, विचारा बरं. <laughs> व्हिडिओ पण बनवले आम्ही, यांना डिस्टर्ब केलं मी याला येऊन आता.
होय.
हा खुरपू बी दिला नाही, रील काढा रील काढा म्हणलं.
जा जा ए मोना ह्याला बोर दे.
तुमच्या तर आलो म्हणजे बोलण्यामध्येच आला का?
अरे पुरली, अरे पुरगी हॉटेल लागली, हॉटेल लागलं. उठव उठव, लागले हॉटेला, उठव.
नाही लागलं, नाही लागलं.
होट टेकला खाली.
बघू तू लसणात शिरू नको ग माझी आई.
हा जा, आणि खुरप घेऊ नको, जा.
राहू दे खुरपं इथं.
खुरप राहू दे, खुरप घेऊ नकोस.
गाणं वाजवू नका.
गाणं वाजवू नका.
कॉपीराईट पडतंय वा.
एवढूशा आवाजानं.
मग त्याला ऐका येत.
काय राव तुमची कसली कपडी झागमाग झागमाग नसती, आमची गरीबाची कसली त्याच्या आईला.
बाई कुणाची झागमाग कपडे?
आमच्या शर्टाला गोंडी सुद्धा नाही. काय करायचं बघा, असली अवस्था बेकार झाली या.
आणि मी झगमग आहे का?
मग काय मॅचिंग मॅचिंग आहे की.
काय बोलताय? मॅचिंग मॅचिंग आहे पण काय गरीबाच आहे की बाबा.
हे जावा जावा कशा मॅचिंग आहे त्या, नादच कराय नाही.
त्यांचा नाही नाद करायचा. स्टँडर्ड स्टँडर्ड आणि प्रोफेशनल झाल्यात त्या, मॉडेल झाल्या.
होय कुठं झालोय आम्ही
<laughs> म्हणा ना आमच्या बायकोला.
आणि झालोय म्हणते ती आम्हाला कुठं.
मग काय आणलंय खायला जाऊन?
वडापाव आणलाय तुमच्यासाठी.
वडापाव.
आता तर ताई तुझ्यासाठी म्हणलं होतं.
बघ बघ, शेवटी बहिणीलाच माया येणार, बहिणीचीच माया करणार.
ते चिकन खायचं आहे का?
आ
चिकन खायचं आहे का?
भाऊजाईला आणतं मी खायला.
चिकन होय.
बिर्याणी करायची आहे.
हा बिर्याणी.
त्याला दिघंचीला जावं लागलं आणायला.
त्याला पुदिना आणायला लागतंय.
कसलं पुदिना?
<laughs> पुदिना पुदिना बिर्याणी मध्ये टाकायचा.
नको पुदिना खा वाटत नाही मला.
कशाला?
कोथमीर हाय मुलूकभर.
ए येडे, पुदिनाच असतंय की, काय बोलतीस?
काय करायचं, मटणाचं कालवण करायचं आणि त्यात तांदूळ फेकायचं आणि खायचं भात शिजवून.
खुरप आहे खुरप.
तुझ्या कुणी पुदिना वापरला नव्हता होय का?
अय बाया, तुझ्यात काय मी कामाला आहे खुरप खुरप करतेस
ए तुझ्या कुणी वापरला नव्हता पुदिना बिर्याणीत?
काय? माझ्या कुणी केलंच नव्हतं, मग कुणीच वापरलं नाही.
<laughs>
माझ्या सासूने बी केलं नव्हतं आणि माझ्या आईने बी केलं नव्हतं.
मग मी सांगायले ना, पुदिना वापरल्याशिवाय बिर्याणीला चव येत नाही, तर तशीच म्हणायला लागली.
म्हणजे काय होत असलं पाहिलं.
तुम्हाला इथे करायला
हा तेच म्हणते मी तिला तर.
तुम्हाला करा इथे का?
हो या,
बरं मी घेऊन येतो चिकन.
पण चिकन नाही तेवढं साहित्य.
पण त्या करणार नाही. त्या काय म्हणले त्या मी करणार नाही, मोहर बसून तुम्हाला शिकवते.
होय
ए नाही, मी बी करते, तसं काय नाही, मी करते स्वतः, फक्त तेवढं सामान आणा, मी करते.
बघू दे टेस्ट तर कशी आहे.
हो बघा,
येईल तवा येईल तुमच्या घरी, पण आता तर खाऊ द्या.
हा करते मी. येईल तेव्हा येईल. असं बरं आहे का आता? म्हणजे यायचंच नाही तुम्हाला ह्याचा अर्थ.
येईल तवा बघू की पुन्हा पुन्हा तर काय
अय तुम्हाला यायचं नाही का आमच्या घरी?
नाही बाबा,
नाही बाबा.
मला नाही बोलायचं, जाऊ
आपण कुणा घरीच जात नाही.
नाही मी मग नाही बोलत नाही मी आता.
तुमच्या घरी येतील बरी.
आपण
माझं तोंड साफ,
आता बोलतच नाही,
रील स्टारवाले घरी जात नाही, फॅन्स लोकांच्या घरी जातो आपण. कारण
बोलायचं नाही.
आता बोलायचंच नाही.
रील मी बऱ्याच ठिकाणी बघितले, रील स्टारवाली किंमत देत नाही त्यांच्या घरी गेलं का.
हा का?
कोण रील स्टार आहे?
तुम्ही कसं काय आला?
तुम्ही तुम्ही
हा मी गरीब माणूस आहे बाबा, मी काय रील स्टार बिस्टार नाही.
इंस्टा की नाही, इंस्टा की ना की ना.
मी फॅन्स लोकांच्या घरी जातो, ती लय ही करते आपल्याला. पण बऱ्याच रील स्टारच्या घरी जाऊन बघितले, पाणी सुद्धा देत नाही साधं. खरंच सांगतो.
मी नाही तेचली पाणी नाही देणारी. आता आई बोलली माझी पूनमला
होय बोलली
होय.
या म्हणून,
काय ग? मग आई बोलली म्हणल्यावर येतो. तो तुमच्या विश्वास नाही.
या म्हणली का नाही हो?
तुमच्यासारखी अशी कितीतरी आम्हाला, तुमच्यासारखी अशी कितीतरी रील स्टार ओ आमच्या घरी या बरं का, सगळा पाहुणचार करतो.
बहिणी विश्वास नाही बाय, बहिणी
अरे काय गेल्या गेल्या पाणी सुद्धा देत नाही ती.
आहो येऊन तर बघा माझ्याकडं, येऊन बघा गरीबाचा पाहुणचार कसा होतोय ती.
बर बर एकदा बर 100% येतो.
हा बघा तरी.
बर बर 100%.
हा ह्या पूजेला साडी आणायची मला आता उद्या जाऊन.
पूजी म्हणताय बे मला.
हा ते बारकी आहेस की माझ्याहून.
अहो पूजी म्हणताय, पूजा तरी म्हणा की व्हायचं.
हा
आव तिचा किती मान आहे.
मग काय, अहो मला ताईशिवाय माणसं बोलवत नाही
असू दे की मग,
ताई शिवट
ती.
काल तिला ताय ताय म्हणल्या, बड्डे होता म्हणून.
बोलत नाही ती. हा
आज पूजा.
ती भाऊजाई आहे माझी, तिला पूजी पूजे काही बी म्हणू शकते मी.
हा.
चल काम कर खुरप पटपट, उगा बोलती बडबड करती.
नका ब नावाचं वाटलं करू.
<laughs>
असं बाय ननद असते.
जशी.
बारकी जरी भाऊजाई असते तर मोठ्या भावाची बायको असते, तिला वहिनीच म्हणायला लागतं.
हा.
काय नाही, तिला सगळंच जमतंय.
मला बी भाऊज आहे की माझ्यापेक्षा बारकीच आहे, पण मी वहिनी म्हणते, माझ्या मोठ्या भावाची बायको आहे.
अहो घ्या खुरप.
आता मला बी खुरपायला होता का? बरं बघा, मला तरी येतंय का नाही बघा. लय नाटकं लावले ते.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत खुरपलेच ना का? आमच्या पायाच गुतवल्या काय नुसत्या.
त्या खुरपून देईनात मला आणि काय करू मी तरी? बघा बरं आता मला खुरपा येतंय का नाही ती.
नका बाया लसूण बिसून करतो.
हो, लसूण बिसून काढतात.
एक एक लसूण काढला का 1000 रुपये रोख द्यायचं.
तुम्ही लावता का लसूण? हा, तुमच्याकडे लसूण आहे?
आई कांदे लसूण लावायली आता काय म्हणली मला.
होय, खुरपाई ये म्हणायली तुम्हाला.
हा.
हरभरा काय खुरपायला?
हरभरा ज्वारी.
होय, पोतभर हरभरा द्या बरं का मला.
हो देते की हरभरा.
काय काय तिला पोळ्या करून खाया पुरतं द्या.
बुंदी करायला.
लाडू जाऊ द्या, नका करायला, कराय खायला येतो आम्ही तर आपलं.
हम्म.
तर मित्रांनो, बुंदी खायला पुढचा व्हिडिओ तुम्ही बघताल तर पुष्पाताईच्या घरीच बघताल.
काय आता उद्या जायचे घेऊन पुष्पाताईला घरी.
चला भेटू आपण पुढे पुण्याच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना
संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
अंधार पडले हो.
ए, बाय बाय. थांबा, माझा एक निरोप ऐका.
हा.
आता ही मला म्हणते आता आम्ही फॅन लोकांच्या इथं जात आहोत, रील स्टारच्या इथं जात नाही. पण मी काय रील स्टार नाही, मी पण ह्यांची फॅन आहे म्हणून इथपर्यंत आले. पण ह्यांचं पण कसं आहे बघा, जे मोठे मोठे रील स्टार आहे तिथं जाऊन अनुभव घेऊन आलेत म्हणून मला असं बोलायला येत. पण माझ्यासारख्या गरीबाकडे आल्यावर ह्यांना कळल ना मी कसा पाहुणचार करते.
येतो की, येतो एक येतो की चांगला पाहुणचार वाटला तर नेक्स्ट टाइम डबल अजून एकदा येऊ.
यायच्या आधीच म्हणते आम्ही. मग येऊन तर बघा ना अगोदर का अगोदर.
हा, पण मी सांगितलं ही.
हा.
बघा ना हो, अगोदर येऊन तर जाऊया आपण बीडला अंबाजोगाईला.
बर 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 बर, चालतंय, जाऊ जाऊ.
हो जाऊ आम्ही, नक्की जाऊ मित्रांनो. बाय बाय मित्रांनो, गुड नाईट.